माजी आमदार दिलीप माने उतरले दक्षिण सोलापूरच्या मैदानात. अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी यांच्या प्रचारात झाले सक्रिय. माजी आमदार दिलीप माने यांना काँग्रेसचे अधिकृत न मिळाल्याने नाराज झाले होते आणि या निवडणुकीतून माजी आमदार दिलीप माने यांनी माघार सुद्धा घेतली होती, पण त्यांनी कोणताही राजकीय निर्णय घेतला नव्हता. दरम्यानच्या काळात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत ते भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याच्या चर्चेला उधाण आले होते. अखेर माजी आमदार माने यांनी सोलापूर दक्षिणच्या विधानसभा निवडणुकीच्या मैदानात उतरण्याचा निर्णय घेतला आहे. बुधवारी सकाळी एक चित्रीकरण समोर आले असून त्यात माजी आमदार दिलीप माने हे अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी यांच्या प्रचारात सहभागी झाल्याचे पाहायला मिळाले. आज बुधवार रोजी उत्तर सोलापुरातील नंदूरपासून दिलीप माने यांच्या उपस्थितीत काडादी यांच्या प्रचार दौऱ्याला सुरुवात झाली आहे. दिलीप माने हे काडादी यांच्या प्रचारासाठी उतरले असल्याने निश्चितच काडादी यांची ताकद वाढली आहे. दिलीप माने यांनी या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केलं आहे. त्यांची संपूर्ण मतदारसंघात मजबूत बांधणी आहे. शहरी भागात कार्यकर्त्यांच्या मोठी ताकद आहे. ही सर्व ताकद आता काडादी यांना मिळणार आहे. गत सोमवारी धर्मराज काडादी, सुरेश हसापुरे, बाळासाहेब शेळके, भीमाशंकर जमादार, हरीश पाटील या सर्वांनी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांची जनवात्सल्य या त्यांच्या निवासस्थानी भेट घेतल्याची माहिती पुढे येत आहे. मंगळवारी काडादी आणि हसापुरे यांनी दिलीप माने यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतल्याचे समजते. त्यानंतर काडादी यांचा प्रचार करण्याचा माने यांच्या निर्णयामुळे महाविकास आघाडीचे उमेदवार अमर पाटील यांच्या अडचणीत वाढ झाली असून भाजपचे उमेदवार तथा विद्यमान आमदार सुभाष देशमुख यांच्याही टेन्शनमध्ये वाढ झाल्याचे बोलले जाते.